नमस्कार मित्रांनो, e_pik_pahani करताना जर तुम्हाला असा error येत असेल तर खूप सोपं आहे. तुम्ही हा error घालून तुमची पीक नोंदणी यशस्वीपणे पूर्ण करू शकता. त्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत बघा, तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. सगळ्यात सुरुवात तुम्ही महसूल विभाग निवडण्यापासून करायची. शेतकरी म्हणून लॉग इन या पर्यायावर क्लिक करा. तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करा. त्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका, तुमचं गाव जे तुम्ही सुरुवातीला निवडलं होतं त्या पद्धतीने परत निवडायचं आहे. सेम प्रक्रिया परत करायची आणि तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला प्रविष्ट करायचा आहे. ओके, पुढं जायचं आहे. त्यानंतर गट क्रमांकानुसार तुम्ही सर्च करू शकता तुमचं नाव आणि तुम्ही गट क्रमांक टाकल्यानंतर शोधावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा खातेदाराचं नाव जे असेल, तुम्हाला तुमच्या पाहिजे असेल त्याचं नाव शोधून पुढं क्लिक करायचं आहे. त्यानंतर ते परत विचारतं आहे की तुम्ही पुढे जायचं आहे का, पुढे यस म्हणायचं आहे. त्यानंतर ही नोंदणी झालेली आहे, तुम्हाला इथं पण होय म्हणायचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. त्यानंतर परत तुम्हाला खातेदाराचे नाव निवडून जो संकेतांक नवीन आला असेल पहिल्यापेक्षा तो टाकून तुम्ही लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर ज्या पद्धतीनं तुम्ही पीक नोंदणी पहिल्यांदा केली तीच परत करायची आहे. त्यासाठी तुम्हाला पीक माहिती नोंदवर क्लिक केल्यानंतर तुमचा खाते क्रमांक, गट क्रमांक, जमिनीचं क्षेत्र, कोणता हंगाम आहे तुमचा, पिकाचा वर्ग कोणता आहे, हे जे पर्याय तुम्ही याआधी ऑलरेडी निवडलेले असतील तेच पर्याय परत निवडा. सिंचन पद्धती, त्यानंतर लागवडीचा दिनांक, हे सगळं टाकल्यानंतर तुम्ही पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पिकाचे फोटो घेण्या चित्र 2 क्लिक करा, सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे आणि टिक करून घ्यायचं आहे वरीलप्रमाणे पीक माहिती असेल. पुढे जा यावर क्लिक करा, पुढे ऑप्शनवर, आणि आता पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. हा मेसेज म्हणजे तुमची पीक पाहणी पूर्ण झालेली आहे. सो व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.